आइस्क्रीम बनवायची आहे पण येत नाही, इन्ग्रेडियंट्स माहीत नाही, मग काय, मी आहे ना. नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी तुम्हा सर्वांचं माझं यूट्यूब चॅनल tejaswini_cake_creationमध्ये स्वागत करीत आहे. तर आज आपण आपल्या चॅनलवर आईस्क्रीमची रेसिपी टाकली आहे. तर हा पहिला पार्ट आहे, याच्यानंतर तो खूप मोठा लांब व्हिडिओ झाला असता म्हणून मी दोन पार्टमध्ये कन्वर्ट केलेली आहे. तर आज हा एक पार्ट आणि उद्याला दुसरा पार्ट पोस्ट करणार. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आईस्क्रीम बनवायसाठी सर्वात आधी गंज मी गॅसवर ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर गॅस सुरू केलेला आहे. गॅस सुरू केल्यानंतर जेव्हा कधी आपल्याला आईस्क्रीम बनवायची असते तर सर्वात आधी गंजामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जेणेकरून जो आपण दूध टाकणार त्याने तो गंजाला चिकटणार नाही दूध. हाफ कपला कमी पाणी थोडा कमी पाणी घेतल्यानंतर हा दूध मी आधीच बॉईल करून ठेवलेला आहे आणि हा बॉईल केलेला दूध आता मी या गंजामध्ये टाकणार आहे. 1 कप आणि 2 कप. आणि हा अर्धा कप, असं मी 2.5 कप दूध इथे टाकलेलं आहे. 2.5 कप दूध टाकल्यानंतर आणि अर्धा कपाला थोडा कमी पाणी टाकल्यानंतर याला मी कमी आचेवर ढवळत बसणार आहे. जोपर्यंत याला बॉईल येत नाही तोपर्यंत ढवळत राहणार आहे. थोड्या थोड्या वेळाने 2 सेकंद 3 सेकंदाने पुन्हा याला ढवळत राहायचं. इथे मी थोडीशी गॅसची फ्लेम फुल केलेली आहे, थोडी, ज्याने की दुधाला उकळी येईल आणि तोपर्यंत त्याला तिथेच ठेवलेलं आहे.
इथे या गंजामधूनच मी हाफ कप दूध काढलेलं आहे. जे आपल्याला आईस्क्रीम बनवायचे इन्ग्रेडियंट्स इथे टाकायचे आहेत, त्याच इन्ग्रेडियंटसाठी मी हे इथे दूध काढलेले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायसाठी काही बेसिक इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत, तर हे मी बल्कमध्ये आणून ठेवते, कारण ज्या एरियामध्ये मी राहते त्या एरियामध्ये मला हे पावडर्स अवेलेबल आहेत नाही, त्यामुळे मी आधीच बल्कमध्ये इथे आणून ठेवते. हा कॉर्नफ्लॉवर पावडर आहे आणि हा मी एक टेबलस्पून फुल पूर्ण फुल भरून घेतलेला 1 टेबलस्पून मी हा त्या अर्धा कप काढलेल्या दुधामध्ये टाकणार आहे. हे असं सपाट करून घेतलेलं आहे. तोपर्यंत दुधाला बॉईलही आलेला आहे. थोडं मी त्याला ढवळून घेते. आणि गॅसची फ्लेम थोडी कमी करते, पूर्णच कमी करून घेतलेली आहे मी ते गॅसची फ्लेम. आता जो आपण इथे 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर पावडर काढलेला आहे तो मी या हाफ कप दुधामध्ये टाकणार आहे. त्याचप्रकारे हा कस्टर्ड पावडर म्हणून येतो, तर हा कस्टर्ड पावडर पण मी 2 टेबलस्पून तिथे त्या दुधामध्ये टाकणार आहे. सोबत दुधाला पण उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हा 1 टेबलस्पून आणि हा 2 टेबलस्पून. आता हे मी 60 ml milk powder, ते जिथे आपण हाफ कप मिल्क घेतलेलं होतं त्याच कपामध्ये मी हा मिल्क पावडर तिथे टाकणार आहे. पाहू शकता दुधाला पण तिथे उकळी आलेली आहे आणि हा जो मिल्क पावडर, कस्टर्ड पावडर आणि कॉर्नस्टार्च पावडर तिन्ही पावडरना मी इथे मिक्स करत आहे. आणि हा मिक्स केल्यानंतर एकजीव झाल्यानंतर पूर्णपणे हा मी ह्या उकळत आहे त्या दुधामध्ये टाकणार आहे. सर्वात आधी याला मी पूर्णपणे मिक्स करून घेते. एकही लम्स, एकही अशी इथे कुठल्याच गोळ्या राहू देणार नाही.
हे इथे पूर्णपणे मिक्स करून झालेलं आहे. एकही कुठली स्लरी इथे आहे नाही, सर्व एकजीव झालेले आहे. तिन्ही पावडर इथे एकजीव झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता हे मी ह्या उकळत असलेल्या दुधामध्ये थोडं थोडं टाकणार आहे. गॅसची फ्लेम ही आताही कमीच आहे. हे थोडं थोडं प्रमाणामध्ये मी इथे टाकणार आहे आणि सोबत ढवळणार पण आहे, जेणे की याच्यामध्ये कुठलेच लम्स राहणार नाही. ओके, आता हे एकसारखं मला हे 2-3 मिनिटानंतरच घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता याला छान दुधामध्ये आपल्याला शिजवायचं आहे. आता कंटिन्यू आपल्याला इथं ढवळत राहावं लागणार आहे. इथे काही झालं तरी आपल्याला थांबायचं नाही आहे. गॅसची फ्लेम मी एकदम कमी ठेवलेली आहे आणि इथे एकजीव करत आहे. तुम्ही पाहू शकता हे घट्ट झालेलं आहे.
इथे पाहू शकता 1-2 मिनिटानंतर हलके हलके बबल्स यायला लागले. इथे थोडं बॉईल व्हायला लागलं आणि हे एवढं घट्टसुद्धा झालेलं आहे. याचा अर्थ हे इथे व्यवस्थित मिक्स झालेले आहे. पुन्हा 1-2 मिनिटं मी असंच राहू देणार आहे. आणि याच्यामध्ये सोबत आता तुम्ही तुमच्या टेस्टनुसार याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे. मी हाफ कप इथे साखर टाकत आहे. आणि मिक्स करत आहे. आणि पुन्हा इथे 2 टेबलस्पून घेऊन पुन्हा इथे मी ॲड करत आहे. साखरेसोबतच आपल्याला इथे चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे. साखर टाकल्यानंतर मी याला थोडं ढवळत आहे आणि तुमच्या टेस्टनुसार तुम्ही इथे मीठ पण टाकू शकता. मी इथं टेस्टनुसार मीठ टाकलेलं आहे आणि याला एकजीव करते आहे. जोवर हा मिक्स होत आहे तोवर याच्यामध्ये वेलचीचं आपण पूड पण इथे टाकणार आहोत थोडीशी, 1-2 जे काही आपल्याला आपल्या टेस्टनुसार आपल्याजवळ जेवढे अवेलेबल्स आहेत तेवढे, किंवा तुम्ही स्किप पण करू शकता. इथे मी हे मिक्स करते, किंवा नाही टाकलं तरी चालते. आता हे साखरेचं मी इथे मिक्स करत आहे. याची साखर टाकल्यामुळे पुन्हा इथे पातळ कन्सिस्टन्सी झालेली आहे. तोपर्यंत याला मी पुन्हा याला घट्ट करायचं आहे आणि तोपर्यंत ढवळत राहायचं आहे जोपर्यंत साखर इथे विरघळत नाही आणि एकजीव होत नाही. कमी आचेवरच मी याला होऊ देत आहे. मी गॅसची फ्लेम अजूनही वाढवलेली नाही आहे. जर आपण गॅसची फ्लेम वाढवली तर हे तळाला खाली बुडाला लागू शकतं, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम वाढवायची नाही. जेवढं होऊ शकतं तेवढं कमी आचेवरच आपल्याला इथे बॉईल करायचं आहे. आता जर तुम्हाला समजणार नाही की हे झालं की नाही तर त्याच्यासाठी एक सोपी टीप आहे, ती मी तुम्हाला सांगते. हे छान मिक्स झालं आपल्याला वाटलं तर पहा, हे असं पडताना थोडं घट्टसरच दिसतं, त्याच्यामुळे पटकन लक्षात येतं की हे झालेलं आहे. तरीही आपल्याला समजत नसेल त्याच्यासाठी असं ढवळायचं आणि हे स्पॅच्युलावर वर उचलायचं आणि अशी लाईन करायची. जर का हे असं सपाट भाग आलं आणि हे साईडला दोन पार्ट वेगळे झाले म्हणजे समजून जायचं की आपलं बॅटर रेडी आहे. आता हे रेडी झाल्यानंतर याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आणि याला असं ढवळायचं. 2-2 3-3 मिनिटांनी आपल्याला असं याला ढवळत राहायचं आहे. फक्त 5-10 मिनिटं असं ढवळत राहायचं. याला छान ढवळायचं असं, जेणे की हे एकजीव होणार. पाहू शकता तुम्ही, इथं मी छान याला मिक्स केलेलं आहे. अर्धा लिटरला थोडं जास्तच दूध होतं इथे. आणि जसं आपल्याला 1 लिटर 1.5 लिटरचं जर बनवायचं असेल दुधापासून, 1 लिटर 1.5 लिटर दुधापासून जर आपल्याला बनवायचं असेल तर काही नाही, त्याच्यामध्ये हाफ टेबलस्पून जे आपण तिन्ही पावडर ॲड केलेले आहेत ते तिन्ही पावडर हाफ टेबलस्पून वाढवून घ्यायचं आणि सेम जी आत्ता आपण जी प्रोसेस केली आहे सेम त्या प्रोसेसने करायचं. आता याला थंड होऊ द्यायचं. आता 1-2 मिनटं मी याला अशीच ढवळणार. गॅस बंद आहे, फ्लेम तुम्ही पाहू शकता गॅस बंद आहे आणि मी तिथेच त्याला 2-3 मिनटे 4-5 मिनटे जे काय मला ढवळायचं आहे ते ढवळून देणार आणि 1-1.5 तासासाठी याला थंड व्हायला ठेवणार साईडला. आता ज्याला फ्रीजमध्ये टाकायचं नाही आहे, याला छान थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतरची मी नंतर तुम्हाला प्रोसेस दाखवते. हे जसं जसं थंड व्हायला लागते तसं तसं तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी घट्ट व्हायला लागते.
हे इथे घट्ट होत आहे. असंच मी याला ढवळत राहणार आहे 2 मिनिटांनी, 5 मिनिटांनी, जोपर्यंत हा थंड होत नाही तोपर्यंत मी याला असंच थंड करत राहणार आहे. साधारण त्याला 1 तास तरी लागतोच, तोपर्यंत 5 मिनिटांनी, 6 मिनिटांनी असं नाही ढवळत राहायचं याला, कारण याला वेळ खूप लागते थंड व्हायला. नाहीतर काय करायचं, एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्या बाउलमध्ये हा गंज ठेवून द्यायचं. पण ठेवल्यानंतरही आपल्याला ठेवून जायचं नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला 5 मिनिटांनी, 7 मिनिटांनी, 10 मिनिटांनी असे ढवळत राहायचं आहे, जेणे की याच्यामध्ये काहीही घट्टसरपणा किंवा काही असं होणार नाही तोपर्यंत आपल्याला इथे ढवळत राहायचं आहे. आता इथे मी 5 मिनिटांनंतर हे ढवळलं. आता पुन्हा असंच ठेवून मी थोड्या वेळाने पुन्हा ढवळणार आहे. तर आता हे थंड झालं हे कसं आपल्याला समजणार, तर हे कन्सिस्टन्सी जर पाहून तुम्हाला समजत असेल तर पाहू शकता, ही कन्सिस्टन्सी पूर्णपणे घट्ट झालेली आहे. तरी आपल्याला समजणार नाही की हे थंड झालं की नाही. तर त्याच्यासाठी एक सिंपल उपाय आहे. काय करायचं, हा स्पॅच्युला जो आहे तो काढून घ्यायचा. हा स्पॅच्युला जो आहे हा काढून घ्यायचा आणि स्पॅच्युला काढल्यानंतर आपला बोट इथे टाकायचा. जर बोट टाकल्यानंतर 1-2 मिनिटे आपण जर आरामात इथे बोट ठेवू शकत असलो तर समजायचं की हे थंड झालेलं आहे. मी आता हे 2-3 तासानंतर मी चेक केलेलं आहे तर हे थंड झालेलं आहे. सोबत मी मध्ये मध्ये ढवळत पण होती. आता हे पूर्णपणे रेडी पण झालेलं नाही, फक्त हे हाफ पोर्शन आपला रेडी झालेला आहे. तर काय करायचं, एकतर तुम्ही याला क्लीन रॅपने कवर करून फ्रीजरमध्ये असंच गंज ठेवायचं. पण जर असंच गंज ठेवलं तर याला खूप उशीर होते, म्हणून मी काय करणार, एक भांड्या वगैरेमध्ये डब्यामध्ये काढून ते ठेवून देणार. जर सरळच तुम्हाला गंजा फ्रीजमध्ये ठेवायचा असेल तर काय करायचं, याला क्लीन रॅपने कवर करायचं आणि हा असाच गंज फ्रीजरमध्ये टाकून घ्यायचं. आणि जर आपल्याकडे ते नसेल अवेलेबल क्लीन रॅप वगैरे, किंवा आपल्याला गंज एवढा ठेवायचा नसेल, आपल्या फ्रीजरमध्ये जर येत नसेल तर काय करायचं, एकतर तुम्ही प्लॅस्टिकचे असे डबे घेऊ शकता जे की गुलाबजामुनचे येतात.
हे असे डबे घेऊ शकता. जर हेही डबे नसणार तुमच्याकडे तर सिंपल उपाय, आपल्याकडे असे स्टीलचे डबे असतातच, तर त्या स्टीलच्या डब्यामध्ये टाकून घ्यायचं. हे मी ठेवते कारण मला माहीत असते की माझ्याकडे उन्हाळा आलं की हे सुरू होणार, म्हणून मी हे गुलाबजामुनचे डबे ठेवत असते. पुन्हा काही स्वीट्स वगैरे आणलं तर त्याच्यासोबत तर मिळतातच, तर ते स्वीट्सचे पण बॉक्स मी ठेवून देते. जसं की तुमच्याजवळ कुठलेच टाईप म्हणजे बॉक्स नसेल तर सर्वात बेस्ट उपाय म्हणजे एअरटाईट कंटेनर. हे असे एअरटाईट कंटेनर येतात, तर हे एअरटाईट कंटेनर सर्वात बेस्ट असतात. तुमची क्रीम स्टोअर करायला, तुमची आईस्क्रीम स्टोअर करायला, सगळ्या गोष्टींसाठी खूप सुंदर असतात. तर तुम्ही असे एअरटाईट कंटेनरमध्ये पण तुम्ही ठेवू शकता. मी याच्यामध्ये क्रीम स्टोअर करून ठेवते, जसं की आईस्क्रीम बनवायचं असेल, काही बनवायचं असेल तर ते कामामध्ये येते. जसं की पहा, काल मी एक केक बनवलं होतं तर त्याच्यासाठी एक क्रीम होती, तर ही उरलेली क्रीम मी इथे टाकून ठेवलेली आहे आणि हे कंटेनर लावून ठेवलं. आता हे मी आज तुम्हाला आईस्क्रीममध्ये कसं यूज करायचं ते दाखवणार आहे. त्याच्या आधी आपण हे जे आहे हे फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत डब्यांच्या साहाय्याने किंवा गंजामध्ये पण तुम्ही सेम असं गंज पकडून याला क्लीन रॅप लावून सरळ तुम्ही तिथे ठेवू शकता. हे अशा प्रकारे मी डब्यांमध्ये भरून ठेवलेले आहे. असे माझे दोन डब्बे सेम साईजचे दोन्ही डब्बे असे भरलेले आहेत. तर आता मी यांना बंद करून फ्रीझरमध्ये ठेवून देणार आहे. साधारण 7-8 तासांसाठी मी असंच ठेवणार आहे. 7-8 तास झाल्यानंतर आपण नंतर हे चेक करूया की कसं झालेलं आहे आपलं बॅटर. असे माझे दोन्ही डबे बंद केलेले आहेत आता, आणि आता हे मी फ्रीझरमध्ये टाकणार आहे. फ्रीझरमध्ये बरं का, फ्रीजमध्ये नाही, नाहीतर फ्रीजमध्ये टाकलं तर यांना सेट होणार नाही, त्याच्यामुळे हे मी आता फ्रीझरमध्ये टाकणार आहे, फ्रीजमध्ये नाही, फ्रीझरमध्ये. इथे पाहू शकत आहात वेळ आता मी इथे पाहू शकत आहात तुम्ही की आता इथे 10:54 झालेले आहेत. आता 10:54 झाल्यानंतर आपण जे 7-8 तास जे काही लागणार ते 7-8 तासानंतर आपण चेक करूया की आपली आईस्क्रीमचं बॅटर कुठपर्यंत आलेलं आहे. आईस्क्रीमचं बॅटर ठेवल्यानंतर आपल्याला फ्रीझरच्या पॉवरकडे पण लक्ष ठेवायचं आहे. इथे पाहू शकता 2वर आहे, तर आता मी हे वाढवून 5वर केलेलं आहे. 5वर ठेवत आहे मी आता, आणि आपण मग 4-5 तासानंतर चेक करू की काय झालेलं आहे. फ्रीझरचं पॉवर आपल्याला वाढवायचं आहे, कमी करून ठेवायचं नाही आहे. आणि हे माझे दोन्ही डबे इथे ठेवलेले आहेत.